देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी वर्णी लागली आहे. त्यानंतर pankajamunde यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या प्रतिक्रियामध्ये pankajamunde नेमकं काय म्हणले आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ.
आज देवेंद्रजी फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झाली. एकमताने निवड झाली. आम्ही स्वतः सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांतदादा पाटील, आशिष शेलार, मी स्वतः आम्ही अनुमोदन दिलं, अनेक आमदारांनी समर्थन केलं आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की महाराष्ट्राची धुरा सांभाळण्यासाठी लोकांनी जो विश्वास दाखवला, ऐतिहासिक विजय आम्हाला दिलेला आहे, त्या विजयाला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांचं नेतृत्व सार्थ ठरो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते. Thank you. चांगलं वातावरण आहे, एकदम छान, एकदम जसं आमच्या भाजपाच्या बैठकीत असतं, शिस्तप्रिय, अत्यंत व्यवस्थित. आत्ता बैठक कशाची होती? बा- तुम्हालाच वाटत नाही, बाकी सगळ्यांना वाटतं, फक्त तुम्हाला मीडियाला वाटत नाही. आपल्याला कळेल जेव्हा येईल तेव्हा.